नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बघणार आहोत की कोकोपीटची पावडर आपण घरी कसं काय बनवू शकतो. यासाठी आपल्याला लागणार आहे नारळाचे सालटे, जे इझिली उपलब्ध होत असतात. त्याच्यामुळे आपण पाहणार आहोत की आपण घरच्या घरी कशा प्रकारे ही पावडर बनवू शकतो. यासाठी तुम्हाला फक्त नारळाची सालटे जी आहे ती एकमेकावर फक्त घासायची आहे, जेणेकरून आपल्याकडे पावडर जमा होईल. हे पाहू शकतात मित्रांनो, आपल्याकडे आता हळूहळू पावडर जमा होते आहेत. हे पाहू शकतात, थोड्या प्रमाणात आपल्याकडे पावडर आता जमा झालेली आहे. किंवा तुम्ही चाळणीचाही वापर करू शकता. चाळणीत ठेवून तुम्ही त्याला घासू शकता, जेणेकरून आपल्याला बारीक पावडर तयार होईल. हे पाहू शकता तुम्ही, आपल्याकडे एवढी मोठी पावडर तयार झालेली आहे. ही एका नारळाच्या सालट्यापासून झालेली आहे. याच्यापेक्षा जास्त येऊ शकते जर आपण अजून जास्त घासली असती तर. तुम्हाला यानंतर ही पावडर एका भांड्यात घेऊन त्याच्यात थोडं पाणी टाकायचं आहे, जेणेकरून आपण आपल्या झाडांसाठी याचा वापर करू शकतो. कोकोपीटच्या पावडरचा वापर आपण जे एक्झॉटिक पेट्स असतात, जे जसं झालं टॅरेंटुलाज झाल्या किंवा फ्रॉग्स झाले, त्याच्यानंतर दुसरे अजून काही स्पेसिमन्स झाले, त्यांच्यासाठी आपण राहण्यासाठी आपण कोकोपीट पावडरचा वापर करत असतो. तर सिम्पली याच्यावर आपण पाणी टाकायचं आहे आणि ही पावडर थोड्या वेळ भिजण्यासाठी ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून ही थोडीशी ओलसर होईल, मॉइस्ट होईल. हे पाहू शकतात आपण आता ती जी पावडर बनलेली होती तिला पाण्यात भिजायला टाकलेले आहे. ही पावडर आपण 2-3 तासासाठी किंवा एक दिवसासाठी आपण अशीच सोडणार आहोत. त्यानंतर याच्यातलं पाणी आपण काढून घेणार आहोत प्रेस करून.